मंत्री यांनी आपल्याला केलेल्या मार्गदर्शनाबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करते. सर्व महसूल मंत्री यांचे मानचिन्ह देऊन सत्कार करण्याकरिता विभागीय आयुक्त यांना मी विनंती करते.
त्याच्यातले आमचे अध्यक्ष आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री आणि नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे सर, माननीय आमदार ठाकूर साहेब, आमचे विभागीय आयुक्त बिद्री मॅडम, मंचासीन सगळे वरिष्ठ अधिकारी आणि माझ्या समोर सगळे असलेले.
आयुक्त, जिल्हाधिकारी, एस डी ओ, तहसीलदार सगळ्यांनी व्ही सी घेऊन त्याचे नियोजन पण केलेले आहे. आणि प्रत्येक दिवशी एक एक लोकाभिमुख एक एक कार्यक्रम घ्यायची आहे. एक महसूल विभागाची प्रतिमा पण चांगले करण्याची याच्यामध्ये एक हेतू आहे. दुसरं आहे की आपण जे काही काम करतात सगळ्या लोकप्रतिनिधींना इन्व्हॉल्व्ह करून आपण करावी आणि प्रत्येक दिवसासाठी जे काम दिलेलं आहे त्याच्या एकतरी चांगलं काम करावी, नंतर त्याच्याबद्दल चांगला माहिती माध्यमाद्वारे आपण द्यावी. आणि हे सात दिवसाच्या महसूल आठवडा महसूल हफ्त्याचे जो हे आहे पूर्ण काम आम्ही यशस्वीरिती पार पडूया आणि मी जास्ती वेळ घेणार नाही.
आज नागपूरमधील या कार्यक्रमाला उपस्थित माननीय आमदार चरणसिंग ठाकूरजी, माननीय परिणय फुकेजी, आपल्या विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिद्रीजी, आपले यशस्वी कलेक्टर डॉक्टर विपिन इटनकरजी, आपले जिल्हा परिषदेचे युवा आणि तडफदार सी ओ विनायक महामुनीजी, आपले ॲडिशनल कलेक्टर प्रवीण महिरे, राजेश कवले, अनुपजी खांडे, सुरेशजी बगडे, देवेंद्रजी सिंदोळकर, नितीनजी डोळके, मंगेशजी जांभूळकर, संजयजी हनवाने, राजेशजी चुटे, राजेंद्र डोमणे, स्वप्नीलजी मोरगरे, सर्व या ठिकाणी उपस्थित.
प्रत्येक वर्षीप्रमाणे यावर्षीही एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट महसुली सप्ताहाचा शुभारंभ आज झालेला आहे.
राज्याचे सर्व पालकमंत्री आपापल्या जिल्ह्यामध्ये हा शुभारंभ करत आहेत. मी आज नागपूर जिल्ह्यात केला, आता भंडारा जिल्ह्यात जातो आहे. या महसुली सप्ताहामध्ये प्रामुख्याने सर्वांसाठी घरे, विशेष सहाय्य योजनेमध्ये डीबीटी मधून सुटलेले लाभार्थ्यांना लाभ मिळवून देणे, शेतकऱ्याचे पांदन रस्ते मोजणी करून दुतर्फा झाडे लावणे, छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाचे मंडळ स्तरापर्यंत कॅम्प लावणे, नवीन वाळू धोरणानुसार घरकुलांना पाच परास गती मिळणे, समाजातील जो छोटा वर्ग आहे या वर्गाला केंद्र सरकार राज्य सरकारच्या योजना घरपोच मिळण्याकरता करता हे सात दिवसाचं महसुली अभियान आहे. मला विश्वास आहे की महाराष्ट्रातले सर्व आमचे महसुली अधिकारी हे अभियान उत्कृष्ट पार पाडतील. सर्वांनी संकल्प केला आहे आणि लगेचच सतरा सप्टेंबर माननीय प्रधानमंत्री मोदींचा वाढदिवस आहे. राष्ट्रनेता प्रधानमंत्री मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त आणि तेव्हापासून राष्ट्रपिता महात्मा गांधी दोन ऑक्टोबर जयंती या दिवसापर्यंत एक पंधरा दिवसाचा आम्ही राष्ट्रनेताचा जन्मदिवस आणि राष्ट्रपिताचा जन्मदिवस असा त्या ठिकाणी अभियान करतो आहे. त्याची तयारी आम्ही केलेली आहे. आम्ही महसूल विभागामध्ये या ठिकाणी सर्वांसाठी घरेपासून तर तुकडेबंदी कायद्याची अंमलबजावणी करण्यापासून आम्ही हाही निर्णय घेतो आहे की जो आम्ही एन ए करताना आता एन ए फ्री केला आहे. एन ए फ्री करताना जी सनद लागतं ती सनद सुद्धा आता रद्द करण्याचा निर्णय आम्ही करतो आहे, जेणेकरून जनतेला हेलपाटा मारावा लागणार नाही. सोबतच आम्ही नायब तहसीलदार ते मंत्री कार्यालय या कार्यालयामध्ये जवळपास शेकडो केसेस पेंडिंग आहे, हजारो केसेस पेंडिंग आहे. महसूल मंत्री कार्यालयात सुद्धा तेरा हजार केसेस पेंडिंग आहे. जनता ही पायपीट करतं, त्यामुळे या केसेस संपवणे, संपूर्ण जेवढ्या काही आमच्या महसुली अधिकार अधिकाऱ्याकडे क्वासी ज्युडिशियल केसेस आहे त्या संपवणे असं या अभियानाचं महत्व आहे. आज आम्ही काही पट्टे वाटप केले. आमचे अठरा एकोणीस महसुली अधिकाऱ्यांनी उत्कृष्ट काम केलं, त्यांचा आम्ही सत्कार केला. आज अभियान सुरू झालं आहे आणि मी तुम्हाला निश्चित सांगतो, महाराष्ट्रातले आमचे सर्व जिल्हाधिकारी, सर्व अधिकारी हे महसुली अभियान पूर्ण करतील. एक महत्त्वाची बातमी आहे, उद्या माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या उपस्थितीमध्ये दोन दिवसाची महसुली जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्तांचा चर्चासत्र ठेवलेला आहे. उद्या एक वाजता चर्चासत्र सुरू होईल. आमचे सर्व कलेक्टर, आमचे सर्व विभागीय आयुक्त उद्या आणि परवा दोन दिवसामध्ये या राज्यामधल्या दोन हजार एकोणतीसचा विकसित महाराष्ट्र, दोन हजार चौतीसचा विकसित महाराष्ट्र, दोन हजार सत्तेचाळीसचा विकसित महाराष्ट्र याकरता एक प्लान तयार केलेला आहे. आमच्या विभागीय आयुक्तावर माननीय मुख्यमंत्र्यांनी जबाबदारी दिली होती. माननीय विभागीय आयुक्तांनी सर्व अभ्यास करून जे जे विषय त्यांना दिले होते त्यांचं प्रेझेंटेशन उद्या या ठिकाणी होणार आहे. आणि उद्या आणि परवा जे मुख्यमंत्री पूर्ण वेळ असणार आहे त्या बैठकीतनं, त्या कॉन्फरन्समधनं या ठिकाणी राज्याची पुढची दिशा ठरणार.